खालचे बारीक कलिंगड आहेत म्हणून आले हो का. हे कॅश कॅश घेत आहे ना हो का. हे कॅश कसलं कलिंगड निघले, वर लय लाल निघले बरं का.
आई मग चांगलं नाही कोणी घेऊ नका. हा.
<laughs> बघितलं बघ कसलं आहे. हला का चेंज आहे बरं का खरंच. देवा चेंज आहे खरंच.
काय खाल्ल्या तुकड्यातला खाऊन बघ कसं आहे.
हा घेतलं पुढं.
जर की ही बी खावी.
बरं कसं काय वरच्या तुकड्यातलं आणि खालच्या तुकड्यात काय फरक वाटला तुला?
खाल्ल्या तुकड्यात लय गोड दिसलंय, वरल्या तुकड्यात जरा थोड थोडं तुरट होतं, खाल्ल्या तुकड्यात जरा गोड आहे.
तुरट होतं ना, गोड आहे ना.
हा हा.
नेमकं देवा काय म्हणायचं त्यांना, साखर तो खालच्या तुकड्यात जरा जास्त तोडली का? बरं साखर जास्त तोडली का तो खालच्या तुकड्यात?
साखर नाही सोडली, मीठ सोडलं होतं वरच्या तुकड्यात थोडंसं.
असं आहे का, म्हणूनच.
आमच्या कामगारांनी वरच्या तुकड्याला साखर म्हणून युरियाच घातला आणि खालच्या तुकड्याला दोन गोण्या जास्त झाल्या साखरेच्या, त्याच्यामुळे फर फार फार प्रमाणात त्या तुकड्याला साखरेचं प्रमाण जास्त झालं, त्याच्यामुळे जास्त गोड आहे.
हा असं झालं का, फरक पडाय जास्त झालं. बर
थांबाय थांब. तरी शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याला विचारा कलिंगड किती लावले.
किती लावलंय?
सलग माझा प्लॉट सहा वेळेस होता
हां
आणि पाचही वेळेस प्लॉट बसला होता.
सहावा कसं काय आलता सर?
सहावा काही नाही, कर्ज बाजार
सहावा बसला नव्हता, पाच पाच वेळेस प्लॉट बसला, सहावा गावकऱ्याने खाण्यावरच गेला.
म्हणून ते ब्लॉ हो का. आणि पहिल्यांदाच कलिंगड घ्यायला आलो डायरेक्ट गोण्या घेऊन हो का.
कलिंगड माझं बरं का, यांना देतोय भरून.
<laughs>
इका नाही म्हणून आणलंय बरं का परबाग गेल्यावर.
हो का नाही म्हणजे हो नका नेऊ, नेऊ नका, कॅन्सल.
आमचं इथं राहू द्या, चढू द्या.
आमचा माल इथं राहू द्या. हे डुकर मांजर उंदर खात्यात, त्यांनी खाल्लं तरी ती चांगलं आहे म्हणते. तुम्ही नका नेऊ.
होय, खाऊन पिऊन असे नावं ठेवणार नाहीत.
हा माणसा इतका घातक मनुष्य, माणसा इतका घातक प्राणी कुणीच नाही.
तुझ्या बापाने खाल्लं होतं का?
मी नाही खाल्लं होतं माझं तिथं.
हा ना मग
तरी बघा मित्रांनो, कलिंगडात काय झालं, गवताचं प्रमाण वाढलेलं आहे कलिंगडात, कलिंगडाच्या यालापेक्षा. हो इकडे इकडे आले बारे माल इकडे
चलो.
तुम्ही बघू शकता कलिंगडाचं पूर्ण.
ही कलिंगड सगळं मिळून किती पैसे झाले तुम्ही हैराण होताल. सगळे मिळून दहा लाख तीन हजार पाचशे पन्नास हे झालेलं आहे.
बरं छोट्या, तू किती दिवस आलता कलिंगडकडे ह्याला मदत करायला?
दोन
काय काय केलं आल्यावर?
कलिंगड तोडू लागली, वजन मापू लागलं, एवढंच, आणि खाऊ बी लागलो.
हां खाऊ लागणार. खाल्लं किती?
त्याला कशाला देतोय ती?
दहा हजार.
दहा हजाराचा.
हो का हो का तिकडे गोणी घेऊन उभं राहिली काय. बरं बरं आलो आलो. बरं छोट्या, मग काय बोलायचं तुला ह्या शेतकऱ्यावर?
हं.
ह्या शेतकऱ्यावर काय बोलायचं तुला पेशल?
शेतकरी दिलदार माणूस आहे, एवढंच बोलायचंय.
शेतकऱ्या एकच बोला, शेतकऱ्याला फक्त दहाव्याला पैसे तुम्ही द्या.
<laughs> बरं याच्यावर काय म्हणतं शेतकरी म्हणतं दाव्याला पैसे, काय करा नियोजन?
काय करायचं आता तुम्ही सांगा.
द्यायचं का दावा?
नाही नाही, दहा मिनिटं.
देऊ शकतो. शेतकरी पिकवतो, जर शेतकरी पिकवून जर त्याच्या मालाला किंमत द्यायची किंमत जर त्याच्या हातात असेल तर शेतकऱ्यात श्रीमंत कोण नसेल.
हम्म.
भैया, एवढी कोणी घ्यावं?
कोणीच वाहणार शेतकरी फक्त. शेतकऱ्यांनी वजं व्हायचं आणि मालकाने बसून खायचं.
<laughs>
हा, आमच्या मालाला किंमत द्यायचा सगळा मतलब आम्हाला दिला पाहिजे.
खरंय खरंय.
तुम्ही कोण आहे आमच्या मालाला किंमत देणार आहे? तुम्ही कोण आहे इथं?
मग एवढं जर कळालं असतं तर मग शेतकऱ्यांनी स्वतःचा माल स्वतः सगळा विकला नसता का बरं?
तुम्ही कोण आहे इथं? अहो शेतकऱ्याला त्याचा हक्क द्या ना, त्याच्या मालाला किंमत द्यायचा.
ए पोरा,
हा
हां.
येऊ काय का तू का नुसतं फोडतोय कलिंगड?
अरे मग फुकटचे म्हणून किती किती
अजून गायला चार गोण्या झाला झाला एवढ्या भराच्या.
हो का? फुकटचं म्हणलं की चार गोण आणि तीन.
चांगलं नाही उगा न्यायचंय आपली कालोडी तरी खात्यात.
अरे तेवढ्या गोणी झाली
हा कालोडे असतात कुठे तसलं
चला लवकर घ्या.
नी ना गाडी.
कालोडीला खायचं माणसाला खायला का कालोडीला?
तुला
कालोडी खात्यात चांगलं नाही तर.
अरे गोणी घरी नी म्हणा, मला वज आणायला जायचे.
कुणाला तुला होय.
ऐ धरा, चेष्टा मस्करी बस कर धरा.
चला काट्या.
मग चल, बारका बरोबर बोलतोय, बारका बरोबर आहे ना?
इधर इधर इधर.
हा, राईट राईट.
हा इधर
ए हे बघा कलिंगड केवढा देतोय हो बघून. अयो बारकाला कलिंगड आहे ते सुद्धा खाते म्हणजे काय.
पहिला काय घेतलं का घेऊ आणि
नको बस,
बरी
नेता येणार नाही द्या देवा
चांगलं हो किती चांगलं ती
अजून घ्या की याच्यात चार पाच. अहो हे चांगलं नाही.
टाकलंय त्याने मग काय माहिती.
नाही तिने घेऊ आहे गोल गोल दिलेलं.